श्री गणेशाय नमः. नमस्कार, मी रुपाली. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये उतरंड देव्हाऱ्यात का ठेवावी, उतरंड देव्हाऱ्यात कधी ठेवावी, उतरंड कोणत्या धातूची घ्यावी, उतरंडीमध्ये काय भरावे, उतरंडीमधील धान्य कधी बदलावे, देव्हाऱ्यामध्ये उतरंडीची प्राणप्रतिष्ठा कशा पद्धतीने करावी, या सर्व गोष्टीची माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पौर्णिमेला जेव्हा लक्ष्मी घरात येते आणि प्रत्येक घरात फिरत असते, घरात गेल्यानंतर तिला जर ही उतरंड दिसली धान्याची तर तिची कृपादृष्टी ही या उतरंडीवर व्हावी आणि धनधान्याने आपलं घर सुखसमृद्धीने आनंदाने भरून राहावं, म्हणून ही उतरंडीची रास प्रत्येक घरात असायला हवी. चॅनलवर जर पहिल्याच वेळेस आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन या बटनावर क्लिक करा. घरातला कुठलाही कुंभ रिकामा राहू नये म्हणून देवाकडे केलेले साकडे म्हणजे उतरंड. कुंभ म्हणजे तो जलकुंभ असेल किंवा मग तो धान्यकुंभ असेल. आपल्याला उतरंडीची प्राणप्रतिष्ठा ही पौर्णिमेच्या दिवशीच करायची असते आणि आपल्याला देवघरातील उतरंडीमध्ये भरलेले जे धान्य असते ते धान्य आपल्याला फक्त पौर्णिमेच्याच दिवशी बदलायचे असते. पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला जर अडचण असेल तर तुम्ही ते धान्य शुक्रवारी किंवा मंगळवारी सुद्धा बदलू शकता. आपल्याला हे उतरंडीमधले धान्य महिन्याच्या महिन्याला बदलायचे आहे. उतरंड ही पाच राशींची असते किंवा सात राशींची असते. तुमच्याकडे जेवढ्या राशींची उतरंड आहे तेवढ्या राशीचे धान्य आपल्याला भरून ठेवायचे आहे. प्रत्येक पौर्णिमेला आपल्याला या राशीमध्ये धान्य त्या त्या डब्यामध्ये टाकायचे आहे. महिनाभर आपण हे सर्व धान्य देवासमोर ठेवले होते, त्यामुळे या धान्यावर देवांची कृपादृष्टी असते आणि या धान्यामुळे आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता भासत नाही. आपण उतरंडीमध्ये पाच प्रकारचे धान्य भरून घेऊ शकतो किंवा कुठलेही एक प्रकारचे धान्य पाच कुंभामध्ये भरून ठेवू शकतो. तुमच्याकडे जर एक उतरंड असेल तर ती सुद्धा तुम्ही देवासमोर ठेवू शकता आणि तुमच्याकडे जर माझ्यासारख्या दोन उतरंडी असतील तर त्यासुद्धा तुम्ही देवासमोर ठेवू शकता. जर तुम्ही उतरंड ही नवीन आणलेली असेल तर त्या उतरंडीला अभिषेक वगैरे काहीही करायची गरज नाही.
ती उतरंड तुम्हाला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आणि त्यानंतर सगळे कुंभ कोरडे करून घ्यायचे. त्यानंतर सगळ्या उतरंडीमध्ये आपल्याला धान्य भरून ठेवायचे. आपल्याला एक कुंभ हा धन्याचा भरायचा आहे, कारण धने हे धनाचे स्वरूप आहे. त्यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांना अतिशय प्रिय असलेले धने हे आपल्याला एका कुंभामध्ये भरायचे आहेत. आता आपण बघूया उतरंडीची प्राणप्रतिष्ठा कशी करायची. सर्वात अगोदर आपल्याला उतरंडीला हळदी कुंकू लावून घ्यायचे, नंतर त्यामध्ये धान्य भरून घ्यायचे. त्यानंतर उतरंडीला धूप दिवा दाखवून घ्यायचा. एका चौरंगावर किंवा पाटावर उतरंड मांडून घ्यायची. उतरंडीला हळदी कुंकू लावून घेऊन नंतर त्यामध्ये धान्य भरून घ्यायचे, फूल वाहून घ्यायची, त्यानंतर धूप दीप लावून घ्यायची आणि अशा प्रकारे तुमच्या उतरंडीची पौर्णिमेच्या दिवशी देवघरामध्ये प्राणप्रतिष्ठा करायची आहे. त्यानंतर देव्हाऱ्यामध्ये योग्य ठिकाणी उतरंडीची स्थापना करायची आहे. रोज तुम्हाला उतरंडीमधले धान्य बदलायचे नाही, फक्त पौर्णिमेलाच धान्य बदलायचे असते. देवघरामध्ये आपल्याला तांब्याची किंवा पितळेचीच उतरंड ठेवायची आहे. आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता भासू नये यासाठी Devgharamadhe utrand ठेवली तर लक्ष्मीची म्हणजेच लक्ष्मी हे अन्नपूर्णा मातेचे दुसरे रूप आहे, त्यामुळे तिची कृपा आपल्या घरावर राहावी. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी धनधान्याची कमतरता भासू नये यासाठी तुम्ही देवघरामध्ये उतरंड ठेवू शकता. आपल्याला उतरंडीमध्ये धान्य ठेवताना ते धान्य अख्खे ठेवायचे, जसे की अख्खे मूग असतील, अख्खे धने असतील, डाळ केलेली नसावी. देवघरामध्ये एकाच ठिकाणी तुम्ही या उतरंडी ठेवू शकता किंवा दोन्ही बाजूंना दोन उतरंडी ठेवून तुम्ही या उतरंडीची पूजा करू शकता. शक्य असल्यास उतरंडीला स्टँड घ्या, म्हणजे उतरंड हलणार नाही किंवा पडणार नाही. देवघरात उतरंड ठेवल्यामुळे देवांची जशी आपण पूजा करतो त्यामुळे देवांसोबत उतरंडीची देखील पूजा होते.
त्यामुळे शक्यतोवर देवघरामध्येच उतरंडीची स्थापना करावी.
तुम्हाला मी केलेली उतरंडीची स्थापना, प्राणप्रतिष्ठा किंवा मांडणी ही कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Rupali Ghuge Vlog या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन या बटनावर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल.